Shree swami samarth. जय माता दी भक्तांनो. आज नवरात्रीचा नववा दिवस आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी आज मी तुम्हाला ऐकवणार आहे देवी सिद्धिदात्रीची कथा आणि तिचा महिमा आणि त्यासोबतच काही उपायसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, मंत्रसुद्धा सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव, ऐश्वर, प्रसन्नता, आनंद येईल. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, पीडा, दारिद्र्य दूर होईल. चला तर मग आता आपण कथेला सुरुवात करूया. नवरात्रीच्या या अखेरच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी साधक देवीच्या सर्वश्रेष्ठ रूपाचं म्हणजेच सिद्धिदात्री मातेचं पूजन करतो. हीच ती माता जी साधकाला सर्व सिद्धी बहाल करते, जी भक्ताच्या जीवनातील अंधकार दूर करते, त्याला ज्ञान, ऐश्वर, भक्ती आणि मोक्ष या सर्वच गोष्टीची प्राप्ती करून देते. आता मी तुम्हाला देवी सिद्धिदात्रीची उत्पत्ती कशी झाली त्याबद्दल थोडंसं सांगणार आहे. देवी भागवत आणि मार्कंडेय पुराणात असा उल्लेख येतो की जेव्हा विश्वनिर्मिती झाली तेव्हा आदिशक्तीने स्वतःच्या तेजातून नवदुर्गाचं रूप प्रगट केलं. त्यातील अंतिम रूप म्हणजे सिद्धिदात्री. अर्थात सर्व सिद्धी, सर्व शक्ती, सर्व कलांचा उगम जिच्या करकमलातून होतो ती देवी म्हणजे सिद्धिदात्री देवी. कथेनुसार भगवान शिवाने जेव्हा संपूर्ण विश्वकल्याणासाठी अर्धनारीश्वर स्वरूप धारण केलं तेव्हा त्यांना ह्याच देवीने 8 सिद्धी बहाल केल्या. या 8 सिद्धी अशा आहेत: अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकम्य, ईशित्व आणि वशित्व. या सिद्धीच्या जोरावर भगवान शिव त्रिकालज्ञ, महेश्वर आणि संपूर्ण विश्वाचे पालन करते ठरले. देवी सिद्धिदात्रीचं स्वरूप कसं आहे? हा हा देवी सिद्धिदात्रीचा वर्ण कमळासारखा शुभ्र आहे. ती सिंहासनावर आरूढ आहे. काही ग्रंथानुसार कमलासनावर विराजमान आहे. तिच्या 4 भुजा आहेत. एका हातात शंख, दुसऱ्या हातात चक्र, तिसऱ्या हातात गदा आणि चौथ्या हातात कमल आहे. तिचा चेहरा अपार करुणेने उजळलेला आहे. ज्या भक्ताने भक्तिभावाने तिला वंदन केलं, तिचं पूजन केलं, तिची उपासना केली, त्याच्या आयुष्यातील सर्व संकट, सर्व समस्या दूर झाल्या आहेत. देवी सिद्धिदात्रीचं महत्त्व खूप मोठं आहे भक्तांनो. सिद्धिदात्री देवी ही केवळ भौतिक सुखाची दात्री नाही, तर आध्यात्मिक मार्गावरील अंतिम शक्ती आहे. भक्त तिच्या कृपेने केवळ आयुष्याचं सुखभोग न करता परमार्थही साधू शकतो. ज्या साधकाने नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची उपासना केली त्याला विद्या, बुद्धी, वैराग्य आणि परमशांती मिळते आणि परमशांती प्राप्त होते. चला तर मग आता जाणून घेऊया सिद्धिदात्री मातेचं पूजन कसं करायचं आहे, साधना कशी करायची आहे.
नवव्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून पांढरे किंवा गुलाबी वस्त्र धारण करावे. देवीसमोर स्वच्छ पांढरा कपडा अंथरून त्यावर कमळाची फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. विशेषतः आजच्या दिवशी गुलाबी चंदन, पांढरी फुले आणि हवन याला खूप मोठं महत्त्व आहे. आता मी तुम्हाला देवी सिद्धिदात्रीची साधना करण्यासाठी एक गुप्त मंत्र सांगणार आहे. तो मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः. या मंत्राचा 108 वेळा म्हणजेच एक माळा जप अवश्य करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, तुमची आध्यात्मिक प्रगती होते आणि तुम्हाला सिद्धिदात्री माता सर्व सिद्धी प्रदान करते. तुमच्या प्रगतीची, तुमच्या यशाची आणि तुमच्या सुखाची सगळी दारे खुले होतात. आणि आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण उपाय आहेत जे तुम्हाला करायचे आहेत. आजच्या दिवशी जर कुणी दही आणि शिऱ्याचा नैवेद्य ठेवून गरिबांना भोजन दिलं तर त्याला धन, संतती, आरोग्य याचा लाभ होतो. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस खास आहे. विद्यार्थ्यांनी नवव्या दिवशी पांढऱ्या फुलाची माळ बनवून ती सिद्धिदात्रीला अर्पण केल्यामुळे त्यांना उत्तम स्मरणशक्ती, उत्तम बुद्धी आणि उत्तम विद्या प्राप्त होते. त्या विद्यार्थ्यावरती सिद्धिदात्री मातेची कृपा विशेष होते. तर सिद्धिदात्री मातेच्या कथेमध्ये पुढे एकदा देव, दैत्य आणि मानव या तिन्ही लोकांनी कठोर तपश्चर्या करून आदिशक्तीची उपासना केली. त्यांना आपापल्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या होत्या. तेव्हा आदिशक्ती सिद्धिदात्री स्वरूपात प्रगट झाली. तिने सर्वांनाच त्यांच्या इच्छेनुसार सिद्धी दिल्या, पण यासोबत एक महत्त्वाचा उपदेश दिला. सिद्धी मिळाल्यावर अहंकार करू नका. त्या सिद्धीचा उपयोग फक्त लोककल्याणासाठी करा, अन्यथा त्या तुमच्याच विनाशाला कारणीभूत ठरतील. हे शिकवण आजही तितकीच सत्य आहे. भक्ती साधना करून यश मिळालं तरी त्याचा अहंकार न करता ते मिळालेलं यश, मिळालेली संपत्ती, मिळालेलं वैभव आपण कुठंतरी सर्वांच्या कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, गरजू लोकांच्या कल्याणासाठी वापरलं पाहिजे. आपल्याला ऐश्वर, मान, सन्मान, संपत्ती भेटली म्हणजे एखाद्याला तुच्छ न लेखता आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीला प्रगतीसाठी मदत करणे ही वृत्ती देवीला खूप आवडते आणि अशा भक्तावरती देवी सदैव प्रसन्न असते आणि अशा भक्तावरती देवी सदैव कृपा करत असते. नवरात्रीच्या या अखेरच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची कृपा सर्व साधकावर, सर्व श्रोत्यावर, सर्व भक्तावर राहो. तिच्या आशीर्वादाने आपलं जीवन सुख शांतिमय हो. ज्यांना जीवनात मानसिक शांती हवी असेल त्यांनी आजच्या दिवशी कमलगट्ट्याच्या माळावरती देवीच्या मंत्राचा जप करा. त्याने मन शांत होईल, उत्तम मनोबल तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमची साधना सिद्ध होईल. नवरात्रीच्या या अखेरच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची कृपा सर्व साधकावर, सर्व श्रोत्यावर, सर्व भक्तावर अखंड राहो. तिच्या आशीर्वादाने सर्वांचं जीवन सुखाने, शांतीने, आनंदाने भरून जावो.
आणि आपण सर्वांनी तिच्या शिकवणीप्रमाणे आपली प्रत्येक सिद्धी, आपलं प्रत्येक यश मानवतेच्या सेवेसाठी वापरूया. आजची ही कथा इथेच संपते. चला तर मग भेटूया. आणि त्यासोबतच तुम्हाला बोनस टिप्स म्हणून आज मी काही उपाय सांगत आहे. जर तुमच्या जीवनामध्ये खूप ताणतणाव असेल, कुठल्याही प्रकारचे त्रास विनाकारण तुमच्या जीवनामध्ये येत असतील, खूप मानसिक पीडा जर तुम्ही झेलत असाल, तर आजच्या दिवशी तुम्ही गाईची सेवा अवश्य करा. गरीब लोकांना अन्न वस्त्र अवश्य दान करा. चला तर मग भक्तांनो, आपण परत भेटूया नवरात्रीच्या 10व्या दिवशी. आपल्याला कुठली साधना करायची आहे, कुठली उपासना करायची आहे आणि 10व्या दिवसाचं यंदा काय महत्त्व आहे, या सर्व गोष्टीसह. तोपर्यंत जय माता दी, Shree swami samarth.